नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र नर्सिंग सीईटी दोन हजार पंचवीस ची रजिस्ट्रेशन दिनांक चालू झालेली आहे. या दिनांकामध्ये स्टार्टिंग आणि क्लोजिंग दिनांक किती आहे, कोण किती पैसे भरावे लागतील, संपूर्ण प्रक्रिया काय, संपूर्ण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र नर्सिंग दोन हजार पंचवीस म्हणजे जे नर्सिंग आणि नर्सिंग रिलेटेड कोर्सेस असतील, उदाहरणार्थ G N M, A N M आणि बी एस सी नर्सिंग, त्यामध्ये फक्त आणि बी एस सी नर्सिंग आणि जी एन एम साठीच ही एंट्रन्स एक्झामिनेशन पात्रता ठेवलेली आहे. संपूर्ण पी डी एफ जाणून घेऊया. माहिती सखोल आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला सुरू करूया. महाराष्ट्र नर्सिंग सीईटी दोन हजार पंचवीस entrance examination for admission to first year B S C nursing आणि जी एन एम म्हणजे जनरल नर्सिंग मिडवायफरी यांच्यासाठी through State Common Entrance Test Cell म्हणजे सीईटी जी सेल आहे मुंबईद्वारे संचालित, ते दरवर्षी काय करत असते, एंट्रन्स एक्झामिनेशन घेत असते. परंतु मागच्या वर्षी बी एस सी नर्सिंग आणि जी एन एम आणि ए एन एम साठी या तिन्ही जे नर्सिंगचे कोर्सेस आहे यांच्यासाठी परीक्षा ठेवलेली होती, परंतु विद्यार्थ्यांच्या कमतरतेमुळे ती परीक्षा रद्द करण्यात आली आणि फक्त बी एस सी नर्सिंगचेच ऍडमिशन या सीईटी ने घेतलेले होते. परंतु यावर्षी तसं नाही आहे, तर जी एन एम साठी आणि बी एस सी नर्सिंग साठी ऍडमिशन प्रक्रिया सीईटी द्वारे करण्यात आलेली आहे. तर जे पण महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असून ज्यांचे बारावी उत्तीर्ण झालेले आहेत किंवा बारावी परीक्षेमध्ये आहेत, या सगळ्या विद्यार्थ्यांना ज्यांना नर्सिंगच्या फील्डमध्ये जाणं आहे आणि नर्सिंग क्षेत्रामध्ये काहीतरी करून दाखवणं आहे, तर त्यांच्यासाठी उत्तम संधी आलेली आहे. त्यानंतर यांनी सांगितलेलं आहे, candidate have to submit online application form for the said examination as per the schedule given in the table below. जे पण ह्या खालच्या रकान्यामध्ये जे ऑनलाईन रजिस्ट्रेशनची तारीख वगैरे यांनी सांगितलेली आहे. बघा, online registration and submission of application form for the M H nursing C E T दोन हजार पंचवीस थ्रू वेबसाईट. त्यामध्ये डेट आणि टाइम दिलेला आहे. म्हणजे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि सबमिशन ऍप्लिकेशन फॉर्मची तारीख आहे अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रात्रीच्या अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत, म्हणजे एकंदरीत बारा वाजेपर्यंत अठ्ठावीस तारखेच्या म्हणजेच फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगला. तर नंतर आहे त्यांनी हे सांगितलेलं आहे, जे O B C, S C, S T आणि ओपन प्रवर्गातील सगळ्या प्रवर्गातील विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी जे पेमेंट आहे, payment of applicable fees only through online mode using credit card, debit card, net banking, U P I. U P I म्हणजेच फोन पे, गुगल पे, पेटीएम वगैरे सगळ्या प्रकारचे किंवा डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड याद्वारे तुम्ही पेटीएम पेमेंट करू शकता. Application form will be consider only after successful payment. जर एखाद्या विद्यार्थ्याने फॉर्म भरलेला आहे आणि त्यांचे पैसे बाकी राहिलेले आहे किंवा ते भविष्यातील एक दोन या एका महिन्याच्या कालावधी भरतील, परंतु अनावधानाने ते भरल्या गेलेले नाही, तर तो फॉर्म सबमिट केला जाणार नाही, असं डायरेक्ट त्यांनी इंडिकेशन दिलेले आहे. तर त्यांनी डायरेक्ट हे सांगलेले आहे की अठ्ठावीस एक एक दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजे एका महिन्याच्या पिरियडमध्येच तुम्हाला रजिस्ट्रेशन करणे गरजेचे असेल आणि जर तुम्ही रजिस्ट्रेशन केले नाही तर तुम्ही त्या नर्सिंगच्या कोर्सेसला पात्र ठरणार नाही आहेत. Kindly visit the state cell C E T cell official website W W dot Maha C E T dot O R G for information, brochure and update. जे बी तुम्हाला सिलेबस हवा असेल, अपडेट हवी असेल, फॉर्म कसा फिलअप करायचा, फॉर्म कसा फिलअप करताना काय चुका होऊ नये म्हणून हे सांगायचं असेल तर यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊनच देतो आणि पी डी एफची लिंक सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड करतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.